ते पुरण खाली नका ना पाडू खाता खाता, मग काय उपयोग आहे पुरण पोळी खाऊन?
ते पडतं जातं खाता खाता ते काय.
व्यवस्थित तोडायचं असं व्यवस्थित.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
शी, किती घाणेरडे तुम्ही.
हे?
चालूच नाही केलं का? हा, परत बस ना.
आता म्हणजे अजून आपण एक
इथे प्रत्येक प्रकारचं झाड आपल्याला भेटतं.
कढीपत्ता आहे.
म्हणजे जवळजवळ दोनशे ते अडीचशे एकरमध्ये पूर्ण हा. सो गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे इंटरनॅशनल योगा दिवस एकवीस जून, त्यासोबतच वटपौर्णिमा पण आहे. म्हणजे योगा दिनाच्या दिवशी आज वटवृक्षाची सुद्धा पूजा केली जाईल. सो बघू शकतात मॉर्निंगचे पावणे सहा झाले आणि मी साडेचार वाजताच उठलो आहे. सगळं फ्रेश झालो. आता मी चाललो आहे योगासाठी एका स्पेशल ठिकाणी. जर तुम्ही इंटरेस्टेड असतील नेचर बघण्यासाठी तर नक्की बघा. प्रिया झोपलेली आहे, ती उठेलच आणि तिचं जे काय आहे ते पूजेचं सगळं मे बी कदाचित ह्या वर्षी ती पूजा नाही करणार किंवा मग केली तर सोसायटीतच करेल, आता ते डिपेंड ऑन हर. पण इंटरेस्टिंग भाग हा आहे की योगा करण्यासाठी मी चाललो आहे एका स्पेशल ठिकाणी. ते प्लेस आहे ना आपल्या ह्या पालघर जिल्ह्यातलं एक अतिशय सुंदर आणि अतिशय नेचरिस्टिक प्लेस आहे. हा आहे आजचा माझा योगाचा गेस्चर. म्हणजे आपण काय रेग्युलर करत नाही योगा, त्याच्यामुळं माझ्याकडे काय असं स्पेसिफिक ड्रेस नाही आहे, बट मी साधे आपली स्पोर्ट पॅन्ट आणि स्पोर्ट टी शर्ट वेअर केलेला आहे. सो जेणेकरून योगा करताना कम्फर्टेबल असायला पाहिजे. मस्त दिवस उजडतोय आता आणि टेन्शन असं आलं आहे की पाऊस नको लागायला, नेमकं योगा करायला बसू आणि पाऊस लागेल. I hope की चांगलं व्हायला पाहिजे. मी नेहमी आहे ना ब्लॅक कॉफी पितो, पण आज आहे ना मी एक एक्सप्रेसो कॉफी बनवली होती आणि ती कशी बनवली घरच्या घरी, तर मी त्यासाठी हे नवीन मशीन घेतलं. खूप मस्त मशीन आहे, याचा रिव्ह्यू मी नंतरच्या व्हिडिओत देईलच तुम्हाला, बट बेस्ट आहे एकदम कॉफी. एक्सप्रेसो अगारोच्याच ब्रँडचं आहे. याच्यात जर तुम्हाला कॅपिचिनो बनवायची असेल किंवा एक्सप्रेसो कॉफी बनवायची असेल तर एकदम इझिली बनली जाते. बाय बाय, वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
झोपच नाही लागत आहे प्रीतम.
मी येतो योगा करू ना. झोप नाही लागत आहे तुला?
कंबरच लय दुखते माझी.
<laughs> बापरे,
इकडून झोपता येत नाही, इकडून पण नाही.
जायचं का डॉक्टरांकडे आत्ता? आत्ता लगेच चाल, घेऊन जातो.
नको, लय दुख.
मग थोडंसं हे घे ना, तक्केचा आराम लाव ना त्याला.
किती लागलंय काय काय बघा. ही एक, ही एक, इकडून एक पिल्लू.
बापरे, तरी पण नाही होते पोझिशन.
झोपतच नाही तुम्हाला.
हे बाय, वटपौर्णिमेचं काही पूजा वगैरेला जाऊ नको. हं? पाहिजे तर घरात उपवास धर, धरायचा तर नाही तर उपवास आहे नको धरू, तुझी मर्जी. उपवास जरी धरलं तर भरपूर खाय, सगळं आणून ठेवलंय. साबुदाणा आहे भिजत ठेवलेला आहे तुला, फ्रुट्स आहे. त्याच्यानंतर अजून काही वाटलं तर सिद्धीला खाली पाठवून घेऊन यायला. हं? येऊ मी, येतो लवकर. हं? Bye bye, good morning.
सांभाळून
हां, आणि अजून काय सांगायचं होतं मला?
मला फोन करा पोहोचला.
हां, हे बघा, ॲपल घेतला, प्रोटीन घेतला, आता निघतो. हे बघा, सहा वाजले आणि लगेच ही पण उठून आली बाहेर.
कचरा ठेवून देतो.
कमाला सोडायला आली लगेच.
झोपच नाही ते मला, रात्रपासून झोपच नाही.
का बरं का दुखण्यामुळं?
कंबरच दुखते जाम माझी.
जाऊन दे, कर आराम, मी येतो जाऊन पटकन.
तुम्हाला पण झोप नाही ना?
मी तर बाबा सकाळी उठायचं म्हणून झोपच नाही मला. <laughs> सकाळी उठायच्या धाकाने.
बरं आहे, मला पण असंच व्हायचं.
रोज कसं सात साडेसातचं टायमिंग आहे माझा उठायचं, आज साडेचारला उठलो, डायरेक्ट तीन तास अगोदर. टेन्शन आलं आता. चला, आला मित्र आला माझा. श्री स्वामी समर्थ. सो प्रवासाला सुरुवात झाली आमची आता. मस्त बघा, तुम्हाला एक एकदम भारी प्रवास आता मी आज घेऊन जाणार आहे, तर सगळ्यांनी कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
हे बघा, हे आमच्या बिल्डिंगमधून जसं बाहेर निघालो तसं इथे रात्रीतून आहे ना एक गाडी जळालेली होती.
हां सर.
त्याचं रिझन तर अजून अननोन आहे, पण सगळे बघायला थांबले तिथं की ती गाडी कशी जळाली. तुम्हाला असं कधी झालं आहे का की दुसऱ्या दिवशी उठून आपल्याला सकाळी एकदम लवकर जायचं आहे आणि आहे ना त्या कारणानेच आहे ना रात्री झोपच येत नाही. म्हणजे लवकर झोपायचा कितीही प्रयत्न करा तरी झोप येतच नाही. मी दहा वाजेपासून झोपायचा प्रयत्न करत होतो तरी मला झोपच लागली नाही आणि चारला उठावं लागलं.
नाम लेने का इरादा ही ना था, नाम लेने का इरादा ही ना था, चल पड़ा जिक्र तेरा बेवजह, हिजर यारा ना सता बेवजह।
एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो गोवर्धन इको विलेज वाडा येथे. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य परिसर आहे and I am so happy to explore this.
Pritam navigator. Hi.
चलो गाइस, मैं तुमको लेके चलता है अभी. <laughs> ए कोण राहिलं? सो let's go. परत रिवर्स आलो होतो थोडस, आम्ही चक्कर मारत होतो एक.
सर काय काय रे?
सर भी सर भी वॉक कर रहे हैं बार बार. हा का?
गुड मॉर्निंग मित्रांनो. आंघोळ झाली माझी मस्त सकाळी सकाळी उठून आणि प्रीतम गेले योगाला. तर मी आज रात्रभर मला काही झोप आलीच नाही ॲक्च्युली, आणि प्रीतम पण झोपले नाही कारण त्यांना सकाळी योगाला जायचं होतं म्हणून. तर ते सकाळी सहालाच गेले. मी आंबे पिकत ठेवले होते आणि ते लक्षात राहिलं नव्हतं. तर आता आंबे काढले सर्व. हे बघा मस्त पिकलेत आंबे छानपैकी. लक्षात आलं बरं झालं ते, नाही तर खराब होऊन गेले असते. खूप गोड आंबा आहे. सकाळी उठून माझी मस्त देवपूजा सुद्धा झालेली आहे. आता मी साबुदाणा खिचडी बनवते. साबुदाणा मी रात्री भिजत घातला होता. हे बघ इथे मिरची कट केली मी, साबुदाणा भिजत घातलाय. सिद्धी पण खाणार आहे साबुदाणा. खूप पाणी टाकलं गेले वाटतं, जास्त पाणी झालं त्याच्यात. लाईट पण गेली आहे, त्याच्यामुळे मी पटकन इन्व्हर्टरवरतीच हे केलंय, काय आपलं शेंगदाणे बारीक करून घेतले. तर आता मी साबुदाणा खिचडी बनवते. मिरची टाकली आहे, आता यामध्ये मी साबुदाणा टाकते. काय म्हणता? राहू दे, लाईट गेली ना. सर्वच बनवून टाकते. मला वाटलेलं कमी पडेल, जास्त होईल, पण आता सगळं टाकते यामध्ये. थोडं साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झालंय तर कदाचित मला असं वाटतं चिकट होऊ शकतो, सांगता येत नाही. झाली आहे माझी खिचडी बनवून. आता मी दहीसोबत खिचडी मस्त खाते. साबुदाणा जास्त प्रमाणात भिजला त्याच्यामुळे खूप म्हणजे असं थोडं चिकट झाल्यासारखं, बट तरी पण एवढी चिकट झाली नाही, एकदम मोकळी झाली खिचडी. तर मी टेस्ट करते दहीसोबत. खिचडी मला दहीसोबतच आवडते खायला, त्याच्यामुळे मी बिना दहीचं कधीच खिचडी खात नाही. मीठ कमी आहे आणि खूपच अशी झाली आहे, म्हणजे काय बोलता येईल, जेली टाईप नाही का, जेली असतं तसं, कारण की साबुदाणा खूप जास्त भिजला गेला आहे.
मेन एंट्रीपासून कमीत कमी एक किलोमीटर हे मध्ये आहे. सो आम्ही गोल्फ कार्टने आलो. सर्व माझे फ्रेंड्स आणि मी जाम धमाल केली गाडीमध्ये. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्या इको विलेजमध्ये बऱ्याच गोष्टी इको फ्रेंडलीच आहेत. बाहेर खूप पावसाचं वातावरण झालं आणि पाऊसही चालू झाला होता, त्यामुळे आमचा योगा आज इंडोर होणार आहे. तर हे आहे हे आहे आजचं प्लेस आमचं योगासाठी आणि आता इथे योगा चालू झाला आहे.
हो हो. योगा झाला, आता आलो आम्ही नाश्त्यासाठी. सो इथे नाश्ता पण खूप स्वादिष्ट मिळतो.
So this is the breakfast. हे बघा, मस्त हेल्दी ब्रेकफास्ट मिळाला आहे इथे. पोहा, इडली, चटणी आणि पपई. हे काय काय माहिती, मला बेरी वाटतंय तुपाचं.
Brown sugar.
Okay, so असं इथला इंटेरियर आहे मस्त. कोणाचा? हा, इकडे किचन काउंटर.
पूर्णपणे निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं हे इको विलेज बघण्यासाठीच कमीत कमी पूर्ण दिवस जातो.
आप तो बीटेक हो आई I T से, तो आप इंजीनियर तो लगते हो, लेकिन आपका ड्रेस अजीब गरीब है और आप बोलते हो भगवत गीता, भाषा भी अजीब है और हेयर स्टाइल तो पूरा ही अजीब है। तो समझ में नहीं आता कि आपका मैं परिचय कैसे करूं, इंजीनियर बोलूं, डॉक्टर बोलूं, क्या बोलूं। तो मैंने कहा कह दो मैं वैदिक साइकेट्रिस्ट हूँ, मानव चिकित्सक, लेकिन वैदिक ज्ञान को लेकर।
आज पूर्ण दिवस आम्ही इको विलेजमध्येच थांबणार आहे आणि आता थोडंसं आमचं म्हणजे मीटिंग पण होती, ते झालं आहे. आता आम्ही चाललो आहे जेवण करण्यासाठी. बराच वेळ झाला मध्ये, आता भूक लागली आहे थोडं. आणि आता बघूया, सकाळचा नाश्ता तर एकदम डिलिशियस होता, बट आता जेवण लंचमध्ये काय असतं ते पण आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण इथे खूप साऱ्या गोष्टी डिफरंट आहे, पूर्ण नेचरिस्टिक गोष्टी आहेत, म्हणजे पूर्ण इको सिस्टीमने तयार केलेलं आहे सगळं. तेव्हा लंचमध्ये हा मेन्यू आहे पूर्ण. इथं सात्विक जेवण मिळतं. सात्विक जेवण म्हण जेवण म्हणजे यामध्ये लिंबू, ए सॉरी काय म्हणतात, अं, कांदा, लसूण, बट बटाटा तर आहे रे, यांनी बटाटा दिला आहे.
कुठे बटाटा? बटाटा
तर म्हणजे अशा काही गोष्टी आहे जे ते अं, टाकत नाही कोणत्याच जेवणामध्ये. सो आता हे तर रायता आहे, नाही सॉरी हा रायता आहे, हे स्वीट आहे काहीतरी, बटर मिल्क आहे, खीर आहे ही, बटर मिल्क, वरण भात, बटाट्याची भाजी आणि पनीर भाजी पण आहे आणि चपाती. बाकी असं लिंबू आणि मिरची येतात तिथे. आता टेस्ट करून बघूया कसं आहे. कसं आहे प्रकाश?
मस्त.
टेस्टी आहे ना? तू तर व्हेजिटेरियन आहे प्युअर, त्याच्यामुळे तुला आवडणारच आहे. तू खाल्लं का रे? चला आता आपण ट्राय करतो. टेस्ट जर बघतील ना, अं, खरंच खूप छान आहे आणि काहीतरी डिफरंट खायला भेटतोय. म्हणजे रेग्युलर आपण जे खातो त्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे.
आता म्हणजे अजून आपण एक
इथे प्रत्येक प्रकारचं झाड आपल्याला भेटतं.
कढीपत्ता आहे रे, ते प्रत्येक नाही.
म्हणजे अं, जवळजवळ दोनशे ते अडीचशे एकरमध्ये पूर्ण हा अं, यांचा जो परिसर आहे हा पसरलेला आहे पूर्ण. आणि अं, इथे म्हणजे हॉटेल्स पण आहेत, त्याचे चार्जेस अजून माहीत नाही, विचारणार आहे मी. बट म्हणजे हॉटेल्स पण आहे, जसं की कोणाला जर वाटत असेल की एक दोन दिवस एकदम पीसफुल एरियामध्ये जायचं. हे बघा हे झाड, हे असे
झाडं म्हणजे इथे भेटतात. इथे नर्सरी पण आहे बऱ्याच प्रकारची आणि पाहिजे ते झाड आपल्याला इथे बघायला मिळतं असं. सो खूप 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 सुंदर आहे. ज्यांना पीस हवं आहे, ज्यांना शांतता हवी आहे, ज्यांना निसर्गाच्या सानिध्यात राहायचं आहे ते इथे हॉटेल्स बुक करतात आणि अतिशय सुंदर असा परिसर आहे. खरंच मन प्रसन्न होऊन जातं. म्हणजे पूर्ण शहराच्या दगदगीपासून, कामाच्या स्ट्रेसपासून जर कोणाला लांब यायचं असेल तर इथे नक्कीच येऊ शकतात. खूप खूप शांत ठिकाण आहे.
ज़िक्र तेरा बेवजह हिजर यारा ना सता बेवजह, दिल से कह वक्त रुक जा पागल, चल पड़ा करने ये वफा बेवजह, हिजर यारा ना सता बेवजह।
आत्ता मस्त ऊन पडलंय म्हणून इतकं भारी दिसतंय. पाऊस आल्यावर त्याच्याहून जास्त सौंदर्य भरून येतं मस्त.
शकता जेवण बनवण्या अगोदर मी मस्त किचन सगळं साफ करून घेतलंय मस्त. हे डाग आहेत ना, हे ॲसिडचे डाग आहे ॲक्च्युली, नाही तुम्हाला वाटेल खराब आहे की काय, तर हे डाग परमनंट निघत नाही आहे ते. मी चण्याची डाळ घेतली, आता ही बॉईल करून घेते. थोडंच टाकणार आहे कारण की आम्ही जास्त कोणी खाणार नाही आहे. दोन दोन पोळी किंवा एक एक पोळीच खाणार आहे फक्त. कुकरमध्ये मी पुरण शिजायला लावून दिले डाळ चण्याची आणि याच्यामध्ये मी आज आज बनवणार आहे मूग डाळीचे भजी. तर डाळ थोड्या वेळ भिजत घातली. सिद्धी तोपर्यंत मसाला बनवतायत सार बनवण्यासाठी. झाले माझं इकडे पीठ मळून. आता हे मुरायला ठेवू थोडा वेळ. तिघांपुरतंच आहे म्हणून थोडंच केलंय, जास्त कोण खाणार नाही गोड काय हो. पीठ मी पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत टाकलेलं आहे कारण की सॉफ्ट होण्यासाठी, आणि मस्त सॉफ्ट झाला त्याला तेल लावून मी मळते. आणि जे मी थोडंसं ना केसर भिजत टाकलेलं आणि केसरच्या पाण्याने थोडंसं पीठ मळून घेतलं म्हणजे त्याला येल्लोपणा थोडा दिसण्यासाठी. आणि डाळ मस्त शिजली गेली आहे थोडीशी. आता पाणी घालण्यासाठी ठेवली, कारण की सार याचं पाणी सारला यूज होतं आणि खूप छान टेस्ट येते. वाटतं तुम्ही खूप वेळा माझ्या पुरणपोळीची रेसिपी बघितलीच असेल, तर मला असं वाटतं की मी आता डायरेक्ट तुम्हाला खाताना दाखवू किंवा बनवून झाल्यावर दाखवू, कारण की तुम्ही बोलतील प्रत्येक वेळी पुरणपोळी बनवते ते सगळी रेसिपी दाखवते, बट मला आवडतं तुम्हाला दाखवण्यासाठी की मी काय काय करते म्हणून. मसाला घेतला तर मिक्सरमधून काढून ठेवते, लाईट वगैरे गेली तर प्रॉब्लेम नको म्हणून. मसाला रेडी झालाय, आता सार बनवून टाकूया, म्हणजे एक एक काम मोकळं होऊन जाईल. प्रीतम येतील, मला खूप जास्त भूक लागली आता, उपवास सोडायचा पटकन. माझ्यासोबत सिद्धीचा पण आज उपवास होऊन गेला, बरोबर ना? सकाळपासून त्यांनी पण खिचडीच खाल्ली आणि आता ज्या भूक काही कंट्रोल होत नाहीये म्हणून त्यांनी थोडीसं, काय खाताय तुम्ही?
उसळ आणि भात.
हा, उसळ आणि भात खातायत. आणि आता मला पण खूप भूक लागली म्हणून पटापट आता आपण बनवून घेऊ. बसले आहेत पुरण वाटायला, आता गरम गरम वाटतायत पुरण. सार बनवून झालंय आणि आता मी थोडी शेवायची खीर बनवते लाईट लाईट, कारण की प्रीतमला ती भातवाली खीर असते ती आवडत नाही म्हणून. आणि पीठ बघा किती छान मुरलंय आणि इथे डाळीचं भज्यांचं पण सुद्धा पीठ रेडी झालंय. आपण बनवते पुरणपोळ्या बनवते बघा, पीठ वगैरे सगळं मुरून झालं, तर फक्त भजे राहिले बनवायचे आणि पापड कुरडई. प्रीतम पण आले. प्रीतू, प्रीतू इकडे या. सिद्धी तुम्ही पहिले गरम गरम ट्राय करा पोळी. हा इथे ठेवू मी.
हो चालेल. हम्म.
प्रीतू कसं राहिला दिवस तुमचा आजचा?
लय थकलो ग बाई, योगासाठी गेलो सकाळपासून, आता आलो आठ वाजता.
कसं काय? बापरे, जाऊ दे, तुमच्यासाठी मस्त स्पेशल जेवण बनवले बघा आता.
पाहूनच लय भारी वाटतंय.
पुरणपोळी, तुमचे आवडते मूग डाळीचे भजे झाले.
लय थकलो आणि लय भूक लागली मला.
पटापट गरम गरम जेवण मी तेव्हा तिकडे सगळं ठेवलं.
लय घाम आला बघा बाईला.
मग आता येतच ना गॅस जवळ.
मग तो फॅन लावायचा ना ग, तो फॅन हिच्यासाठी घेतला नाही बाई, काय नुसती इज्जत घालवली माझी.
जाऊ दे आता. आज दिवसभर लाईट नव्हती माहिती का तुम्हाला?
फ्रेश होऊन जातो मी पहिले.
बरं ठीक आहे, मग जेवण वाढते. हा, भजे पण बनवून झाले मस्त आता आणि पोळ्या पण झाल्या रेडी सगळ्या.
बापरे, प्रिया बिल आलंय बाई.
आता मला जाम भूक लागली, पहिले खाऊन घेणार मी. नैवेद्य पण दाखवला. फुल घामाघूम झाले, थोडा चेहरा धुवून घेतला. जाम गॅस समोर खूप वेटिंग होते ऍक्च्युली. मी आता आंघोळ पण करणार आहे परत एकदा, कारण की मी असं झोपू शकत नाही आता, खूप गरमी होते गॅस समोर. कारण भूक पण लागली, पण पहिले जेवण करून घेते. देवाला नैवेद्य पण दिला गेलाय आणि भजे पण झाले.
चिमणीला पण लाईट लागत असेल का?
चालूच नाही केलं होतं. हा परत बस ना. एवढी भूक लागली होती की मला कंट्रोल होत नव्हतं. मी एक पोळी खाल्ली आणि थोडं म्हणजे सगळं संपलं पण माझं अर्ध जेवण. मग मी म्हटलं अरे मी व्हिडिओ घ्यायचं राहिलं, तर जेवणाचं एकदा सांगावं तुम्हाला कसं झालं. तर खूप खूप टेस्टी झालं. तुम्हाला कसं वाटलं?
एकदम छान. आणि सगळ्यात छान म्हणजे खीर.
हां, त्यांना खीर खूप आवडली आणि मला पुरणपोळी आणि खीर दोन्ही पण आवडलं. प्लस भजे पण खूप छान झाले ना. आणि सार तर तुम्ही टेस्ट नाही केलात ना, नंतर करा.
नाही अजून, पण त्याच्याकडे बघून वाटतंय खूप छान झालं असेल तर.
हां, खूप छान झाले, खूप भारी झाले. तर प्रीतमला पण खूप आवडेल. प्रीतम आंघोळीला गेलेत, आल्यानंतरला त्यांना जेवण देऊ वाढून आणि मग विचारू कसं झालं. मला तरी खूप आवडलं, खूप आवडलं.
आता मस्त आंघोळ झाली आणि आंघोळ होऊन जसं बाहेर आलो तसं प्रियाने ताट वाढून दिलं. तिने उपवास सोडला कारण ती सकाळपासून उपवासात होती. भजे तर एक नंबर झाले डायरेक्ट.
आज खीर आणि पुरणपोळी टेस्ट करा.
भजे गिळू दे पहिले.
भजे पण खूप छान झाले, खरंच मला पण आवडले.
जाम टेस्टी झाले जाम. हां, सॉस पण घे याच्यासोबत थोडासा, पण पहिले हे सांगतो.
ते पुरण खाली नका ना पाडू खाता खाता, मग काय उपयोग आहे पुरणपोळी खाऊन.
ते पडतच होतं खाता खाता ते काय.
व्यवस्थित तोडायचं असं व्यवस्थित.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
शी किती घाणेरडे तुम्ही.
हे? आता ती पुरणपोळी तुटताना पुरण पडणार आहे तर त्याच्यात घाणेरडेपणा काय?
हा मग एवढी ओव्हर ऍक्टिंग करायची काही गरज नाही. ऐसही होत आहे हे होत आहे ते.
हमारे यहाँ ऐसा ही होता है बस.
नॉर्मली पण असं बोलू शकत होते, एवढं डान्स करून बोलायची गरज नव्हती.
दाखव बोलून, दाखव बोलून, बोलून दाखव.
मला नाही बोलायचं, मी असं बोलतच नाही कधी. बरोबर ना?
बाय the way खूप भारी झाली.
हा ते सार पिवय प्यायचं एक घास खाल्ल्यावरती.
अशी दमदाटीत विचारेल तर मला होच म्हणावं लागणार आहे.
होच म्हणायला लागले म्हणजे मनापासून सांगा,
हा, एक नंबर.
मनापासून सांगा तुम्ही.
मनापासून सांगतो, मनावर हात ठेवून सांगतो, खरंच भारी झालंय. खुश,
खुश आता खा,
खूप थकलोय आज. आता जसं जेवण होईल तसं डायरेक्ट बेडवर पडून
झोपणार आहे.
डायरेक्ट आता राम राम हरी विठ्ठला, झोपून घ्यायचं मस्त.
तुम्हाला रात्री झोप नाही आली का?
रात्री सकाळी लवकर उठायचं म्हणूनच झोप नाही आली मला. तीन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत विचार करत होतो की चारला उठायचंय आणि जशी म्हणजे झोप लागली तसं लगेच आला, म्हणजे मित्राचा फोन आला, चल जायचं असं.
आणि मला पण रात्री झोप नाही, मला पण उठायचंय.
हालत खराब झाली होती आज डायरेक्ट.
आणि मी पण झोपली नाही रात्रभर, मला झोपच नाही आली.
हा ना, योगासाठी आम्हाला साडेसातला बोलवलं आणि योगा चालू झाला आठ वाजता, नऊ वाजता, नऊ वाजता डायरेक्ट योगा चालू झाला.
असंच होतं.
बेकार एकदम, रस्त्याची हालत एकदम खराब होती. पण बाय the way, पण एक सांगू, खूप छान दिवस गेला आजचा, खूप मस्त दिवस गेला.
तुमचा तो जाणताना पूल पण
आणि खरं सांगतो, एक वेळेस प्रियाला आणि सगळ्यांना घेऊन जाऊ आपण एकदा तिथं, दोन दिवस फक्त मन शांत करण्यासाठी.
हम्म.
खूप भारी, अरे जाम भारी.
काय आहे तिकडे?
उद्या ब्लॉग बघ ना, मग समजेल काय.
ठीक आहे चालेल.
मग असलं तर आपण जाऊन येऊ. काय सिद्धी?
हम्म.
पण ते पूल तुटलाय तुम्ही बोलता ना जायला.
पूल तुटला तर मग बनल ना, तो का रस्ता बंद होणार आहे का?
पावसाचं हो आता.
आता नाही, थोडं रिलॅक्स जाऊ.
तुम्ही एवढ्या रिस्क मध्ये गेले मग एवढ्या लांब, बापरे. ठीक आहे, चलो bye, good night, take care, sweet dream.
चालतंय, चलो मग भेटूया next ब्लॉगला.
भेटूया next vlog मध्ये.
Bye bye, good night. आणि वटपौर्णिमेच्या तुम्हाला देखील हार्दिक शुभेच्छा. तुम्ही केल्याच असतील, मी नाही. <laughs> चल चलो, गुड Night.
Bye bye.